Audio Jungle. Audio Jungle.
सर्वोच्च न्यायालयात एक धक्कादायक घटना घडली. वकील राकेश किशोर यांनी सनातनच्या अपमानाच्या निषेधार्थ घोषणा देत सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. सुरक्षा दलाने तातडीने हस्तक्षेप केला आणि कोणतीही हानी टाळली. हा हल्ला न्यायव्यवस्थेचा थेट अपमान मानला जात आहे.
कठोर कार्यवाही करून देशाचं आणि देशातल्या जनतेचं हित साधावं.
जो काय प्रकार झाला ते प्रकार अतिशय निंदनीय आहे. त्या प्रकारचा सगळ्यात पहिलं आमच्या लोहारा तालुक्याच्या वतीने, सर्व बहुजन बांधवाच्या वतीने, भारतीयाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो त्या घटनेचा. भुषण गवई जे आहेत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असून ते सगळ्यात पहिले भारतीय आहेत आणि सर्व भारतीयाचे ते न्यायाधीश आहेत. त्या मातेफिरूंना असे काही वाटले की त्यांनी आमच्या विरोधात निकाल दिला तर तसा काही तो प्रकार नाही. आज या प्रकारचे द्वेष मनामध्ये निर्माण करून बदनाम करू पाहत आहे.
जेव्हा जेव्हा बहुजन समाजाचा एखादा व्यक्ती सर्वोच्च पदावर ब-, बसत असतो, यांच्या मनुवाद्यांच्या पोटामध्ये पोटशूळ नेहमीच उठत असतं.
केशव नावाच्या त्या भ्याड हल्ल्या हल्ला करणाऱ्या वकिलावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करा असा तहसीलदारमार्फत आम्ही राष्ट्रपतीला निवेदन देण्यात आलं आहे.
हा भ्याड हल्ला फक्त गवई साहेब साहेबांवरच नाही तर संविधानावरती व लोकशाहीवरती हल्ला आहे. त्यामुळे अशा मनुवादी विचारसरणीच्या लोकांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा.
न्यायाधीशचं जे पद आहे एक खालच्या लेवल किंवा दुच्च्या समजून काही मनुवाद्यांनी, मनुवादी पिळावांना पिळावांनी, हरामखोरांनी त्यांच्यावर बूट चालवायचा प्रयत्न केला. पण यांना एवढंच सांगायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी ह्यांची जी वंशावळ आहे या मनुवाद्यांची, यांना पायगुटी करून पळून लावण्यास भाग पाडलं आणि ती मनुवादी पुस्तक जाळलं गेलं. पण सांगायचं एवढंच आहे की त्यांच्या मनामध्ये आधी आणिही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल द्वेष आहे आणि तो द्वेष पुसून काढायचं काम ही आम्ही सर्व ही बांधव करणार आहोत. येत्या काळात त्यांच्यावर गुन्हा दाखल खटला नाही झाला, त्यांना जर कठोर कारवाई नाही झाली तर तमाम ह्या महाराष्ट्रामधील भीम सैनिक असतील व सर्व समाज बांधवांनी त्यांच्यावर असा हल्ला चढवणार की त्यांनी यांची येणारी पुढली भविष्यातली पिढी ही कापत राहील.